येत्या दहा तारखेला
नक्की काय सांगणार, मेट्रो पाचचे काम चालू आहे ना, आज एक तासापूर्वी सलाई पडली आहे आणि एकाच्या डोक्यात घुसली, काय सांगणार?
लोखंडी रॉड.
अ, इथून एक प्रवासी प्रवास करत असताना त्या रिक्षामध्ये प्रवासी असताना वरून एक सळई पडली आणि ती सळई अ, एका इसमाच्या डोक्यामध्ये थेट घुसली आणि त्यामुळे एक इसम अत्यंत गंभीररित्या अ, जखमी झालेला आहे. तो जीवन मरणाच्या आतमध्ये आहे, अशा प्रकारची त्याची परिस्थिती आहे. प्रशासनाचा एम एम आर डी एचा कुठेतरी निष्काळजीपणा व दुर्लक्षामुळे आज अशा प्रकारचा अपघात झालेला आहे आणि ह्याच्यापूर्वी देखील असे अपघात अनेक वेळा झालेले आहेत. यांची कुठलीही उपाययोजना नाही, कुठल्याही प्रकारचं स्थानिक न-, नागरिकांचं लक्ष, लक्ष दिलं जात नाही आणि त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष न देता या अशा प्रकारे निष्काळजीपणाने काम केलं जातं. याच्याबद्दल, अ, स्थानिक नागरिकांमध्ये खूप मोठा आक्रोश आहे आणि ह्या आक्रोश आता काही दिवसामध्ये तुम्हाला रस्त्यावर देखील पाहायला भेटेल. आणि जे इसम जखमी झालेला आहे त्याला आर्थिक मदत करून, त्याचं आर्थिक भरपाई करून आणि त्याचं जे आहे ते एम आर डी आर डीने लक्ष देऊन आणि येथून पुढे देखील काम सुरळीत चांगल्या पद्धतीने करावं अशी आमची स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
बोलणार आहे. हादसा हुआ, क्या बताएंगे आप?
हादसे के बारे में तो पूरी अभी आधी भिवंडी जानती है, क्योंकि ये जो हादसा हुआ उसका वीडियो वायरल हो चुका है। यहाँ पे जो एम एम आर डी का काम चल रहा है, वहाँ से ये जो सलिया, रॉड, पत्थर जो ऊपर से ब्रिज, ब्रिज, ब्रिज के ऊपर से गिर रहे, आज रिक्शे में एक आदमी के साथ में हादसा हो चुका है। उसके सर के अंदर कम से कम दो से तीन इंच का सलिया घुस घुस चुका है। उसको प्राइवेट हॉस्पिटल नोबल में भर्ती कराया गया है। वो पैसेंजर जो है वो रहने का विट्ठल नगर का, मतलब ये यहाँ से जो बाजू का एरिया वहाँ का रहवासी है। मेरी तो यही दरखास्त है कि आप जो भी उसका मुआवजा हो वो उसको भरपाई करके दीजिए और जो है कर्मचारी उन पे कार्रवाई होना चाहिए।
बस बस बरोबर. हा, नक्की काय उपाययोजना म- करताना दिसत नाही, त्यामुळे काय सांगणार तुम्ही? काय?
माझं सांगणं असं आहे, इथं बाजूला एक शाळा आहे. बाजूला शाळा असताना इथं पहिली सर्वात मोठी समस्या ही ट्रॉफिकची आहे. संबंधित अधिकाऱ्यांचं इथं दुर्लक्ष होत आहे आणि येत्या जात्या लोकांना व स्थानिक लोकांना याचा जाम खूपच त्रास आहे. आणि जो आता इथं प्रसंग घडलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. या एम एम आर डीच्या हलगर्जीपणामुळे एका इसामाच्या जीवना मरण्याच्या प्रकारामध्ये तो हॉस्पिटलमध्ये त्याला नेलेला आहे. जर हे येत्या दहा तारखेपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही आणि इसामाला जर त्याची भरपाई भेटली नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना ही रस्त्यावर दिसेल.
शंभर टक्के. हे त्याला.